सर्वांना जय शिवराय, जय भीम सर्वांना. तर मित्रांनो, गेले ते दिवस फक्त राहिले आठवणी. माझं बालपण कसं गेलं की खूप. माझं नाव Suraj sawai, राहणार मुक्काम पोस्ट शिराळा, तालुका जिल्हा लातूर. तर बघा, पहिलं माणसं 100-100 वर्ष त्याच्या पुढे जगायचे. तर मी माझी पणजी वडिलाच्या वडिलाची आई पाहिली. तर बघा, खूप माझं खरोखरच ज्यावेळेस लहान होतो तेव्हा 100 वर्षाचे खूप माणसं पाहिली. तर आमची खूप पणजी लाड करायची, जीव लावायची. आणि आमच्या आजोबाला 3 भाऊ आणि 2 बहिणी. आमचे आजोबा मोठे राहायचे आणि तिथं आमची आजोबाची आई राहायच्या. मग तिथं आम्ही त्यांच्यापाशी बसायचं, खेळायचं. तिथं संध्याकाळ झाली की आजीनं पणजीनं आमच्या गोष्टी सांगावी, गाणी सांगावी. गोष्टी एवढं सुंदर सांगायच्या आणि त्यांची गोष्टी ऐकल्या की झोप लागायची. तेव्हा काही नव्हतं, लाईट नव्हती, मोबाईल नव्हता, तेव्हा काय एवढं साधनं, तेव्हा एवढं काही विज्ञान पुढं गेलं नव्हतं. पण आपुलकी, जिव्हाळा, माणुसकी, प्रेम राहायचं. आणि आमच्या पणजीला एखादी वस्तू म्हणजे की अप्रूप वाटायची. मग कुण्या कुठं मी आत्यापाशी काय काय दिवस राहायला गेलं की मग की कुठं काय कुणाचा गाडा कुठं पडला असेल, ते सायकलीचे चाक असतो ना मोटरसायकलचे, ती चाकं ती पडले की पोरं खेळायचे. मग ते म्हणायचे, माय आमचा पंतू म्हणजे सूरज हा खेळल, किंवा कुठं काय पडलेली वस्तू ते आठवण म्हणून ते ठेवायचे आणि आमच्या पणजीनं आम्हाला द्यायचं. आणि आमच्या पणजीला आम्ही आका म्हणायचे, सगळे आका आका लाडानं म्हणायचे, सगळं गाव नातेवाईक सगळे आका आका. तर खूप मी आमच्या पणजीचा, आजी आजोबांचा, आत्यांचा, आईचा खूप लाडका राहायचो. तर कारण तेव्हा लहान असायचो, तेव्हा आई वडिलांना एकुलता एक असायचो मी. तर आणि तेव्हा तुम्हाला आठवतं का? आताच्या मुलांना ते आठवणार नाही, कारण आता सोयाबीन शेतामध्ये जास्तीत जास्त पेरतात. तर पहिलं हायब्रिडमध्ये ज्वारी पेरायचे आणि त्याचे जी कडबा कडबा म्हणायचे त्याला का संकाड्या, उन्हाळ्यात ती कडबा राहायचा आणि त्याच्यातली जी काड्या जी असतात ती सगळ्या काढायच्या आणि आम्ही त्याचा खेळ खेळायचा. कोणी घर करावं, कोणी झांज करावं, कोणी काय करावं. आणि तेव्हा मग काय आमच्या पणजीनं जाऊन एखाद्या लेकरानं म्हणावं, अरे आमच्या पंतूला हे हे करून दे, काय घर म्हणा किंवा एखादा बाज म्हणा किंवा ते काय काय केलं तर ते एखाद्या वेळेस ते गद्दा केल्यासारखा एक ते ते हनुमंताचा जे गदा असते ना, तसंच ते करून एका एका मुलाकडून आमच्या पणजीनं ते करून आणलं आणि हे मला दिलं. म्हणजे असा खेळ खूप राहायचा. काही पण खेळ करायचे. आणि तेव्हा चिखलाचा खेळ खेळायचा. तेव्हा मोबाईल नसायचा, तर आम्ही ती चिखलाचा खेळ करायचा आणि असं असं लावून ते मोबाईल, घर किंवा काय नो मग काय पण त्याचे टोपले करावे, वाट्या कराव्यात, चिखलाचा खेळ खेळावा. आणि तेव्हा वह्याचं जे पेपर जे असतो त्याचा पानाचं जहाज करावं, पंचपाळ करावं, काही करावं आणि त्याचा एवढा आनंद वाटायचा, एवढा खूप आनंद वाटायचा. मग कसं तरी वर्ष 6 महिने तिथं आमच्या गावी शिराळा या ठिकाणी राहिलो. पुन्हा मग पुढचं शिक्षण घेण्यासाठी लातूर, सिद्धेश्वर चौक, म्हणजे आमची आत्या 2 नंबरची खूप आमची लाडकी असायच्या आणि आमच्या आईवडिलां तिथं राहायचे. आईवडिलांचा त्यांनी खूप सांभाळ केला, आमचा सांभाळ केला. मग तिथं खूप वाडा राहायचा, पटांगण राहायचं. तर आमच्या आत्यानं खूप जीव लावावा, प्रेम लावावं. आणि कधीमधी तिथं खरोखरच त्यांची मुलं आम्ही मिळून मिसळून खेळायचं. तिथं पटांगण राहायचं, वाडा म्हणायचा तिथं. मग तिथं तेव्हा आम्ही 12:30ला शाळेत जायचं आणि 5:30ला घरी यायचं. आणि मग तिथं मग आलं की मग आम्हाला शिवना पाळणी खेळावं, सुळूम साखळी खेळावी, बरफ का पाणी खेळावं, हो तुझ्या नदीवर, हो तुझ्या डोंगरावर खेळावं, पुन्हाच्या लपना पाळणी खेळावी. आणि माझा खूप लहानपणीचा खेळ लपना पाळणी. एवढा आनंद वाटायचा, 30-40 पोरं यायचे आणि खेळायचं, घरी म्हणून जायचं नाही. आणि मग पुन्हा मग असं हे खूप दिवस चांगला होता. पुन्हा मग ती खेळ झाला ते मग 7 वाजले की लगेच असं गोल बसावं सर्वांनी आणि मग गोष्टी सांगाव्या एकेकाने, गाण्याच्या भेंड्या खेळाव्या. पुन्हा ते ते मीठ घेऊन ते हातात लपवायचं ते खेळावं. पुन्हा आईचं पत्र हरवलं ही खेळावं. पुन्हा चोर पोलीस म्हणून ते चिठ्ठ्यांचा खेळ खेळावा आणि सगळ्यांनी गप्पा छप्पा माराव्या. एवढं मस्त वाटायचं ना की मग म्हणायचं, ए मला गाणं म्हणू दे, ए मला गोष्ट सांगू दे, ए मला बोलू दे. म्हणजे एवढा एवढा आनंद वाटायचा की खरोखरच की बघा, आज एवढा मोबाईलचं युग आलं, मोबाईलचा काळ आला. आज मोबाईलमुळं सगळी सगळी प्रगती झाली, त्याच्याबद्दल तो वाद नाही. पण ह्याच्यात जे आनंद मोबाईलमध्ये आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं पहिला आनंद भेटायचा. अहो, एखादा रविवारी जर पिक्चर जर लागला मराठी, दादा कोंडके असतील, अशोक सराफ असतील, लक्ष्मीकांत बर्डे असतील किंवा अलका कपूर ह्यांचे एवढे पिक्चर चांगले राहायचे. आम्ही रविवार आला की म्हणायचा, कधी येईल, कधी येईल, कधी येईल पिक्चर, कधी येईल, कधी येईल. आणि पिक्चर आला की लाईट जायची किंवा काहीतरी पाहायचं, पण बघायचा आनंद घ्यायचा. एखादा सण आला, काय आलं, एखादी दिवाळी आली किंवा काय आला की एवढं अप्रूप वाटायचं, एवढं अप्रूप वाटायचं की खूप अप्रूप वाटायची. आणि तेव्हा असे खेळ, कारण मी तेव्हा एकदम साधा सोपा माझा स्वभाव, मला भोळा म्हणायचा, मला भोळा म्हणायचे किंवा ह्याला थोडं समजत नाही म्हणायचे आणि मला बोलता येत नसायचं, बोबडेपणा यायचा, अशी परिस्थिती होती. पण आणि मग असं करता करता आमची पण आत्यानी गोष्टी सांगाव्या, खूप असा जीव लावावा, असं एखादं काय चांगलं वंगलं जर आपल्या घरी काय केलं असलं तर भावाची मुलं म्हणून त्यांना सगळ्यांना द्यावं वाटून काय खायला, त्यांची मुलं आम्ही एवढं बसायचं, एवढा आनंद घ्यायचा. आणि तिथं सिद्धेश्वर म्हणून एक मंदिर आहे, तिथं जत्रा आली की वाटायचं कधी जत्रा येईल, कधी जत्रा येईल. आणि त्या जत्रेला गेलं की मग त्या जत्रेमध्ये मग वाटायचं. आणि मग 10 दिवस 15 दिवस जत्रा राहायची. मग एखादे दिवस जायचं, मग रहाट पाळण्यात बसायचं, मग एखादं काय तेव्हा मग काय म्हणजे एवढं हे खूप चांगलं राहायचं. कारण मग असं पाहता पाहता मग पुन्हा 3-4 वर्ष तिथं आत्यापाशी काढले. मग मी आमची पणजी मी पाचवीत असताना वारल्या. मग आता मग वारल्याच्यानंतर मग मी सहावीत गेलो. मग सहावीत गेल्याच्यानंतर मग मी ठरवलं की आजी आजोबापाशी जायचं गावी शिराळा या ठिकाणी. मग आमच्या आत्या म्हणायची, नको जाऊ, राहा इथंच, इथं चांगली शाळा शिक, चांगलं राहा, तिथं काय उगाच शेतात जा, इकडं जा, तिकडं जा. नाही म्हणलं, मग जायचं. मग गेलो तिकडं. मग गेल्याच्यानंतर मग आजीकडे गेलो, आजोबाकडे गेलो. तर तिथं खूप रानात जायावं किंवा शेतामध्ये तेव्हा भुईमुगाच्या शेंगा असतील, मुगाच्या शेंगा असतील, शेतात जावं की काढायला शेतात जावं. आणि मला शहरापेक्षा खेड्यात जास्त करमत आहे, कारण मला शहरात करमत नसायचं, पण लातूरमध्ये करमत नसायचं, पण आमच्या शिराळ खेडेगाव करमायचं. तिथली हवा, तिथले वातावरण आणि तिथं मग जास्त अनुभव मिळाला. इकडं तिकडं जाण्यात येऊ लागलं. आणि इथं आत्यापाशी राहिलं की मग काय करायचं, जास्त फिरायला भेटत नसायचं, आपल्या आपल्या दारापुरतं किंवा शेजाऱ्या पाजाऱ्यापाशी. आणि तिथं मग लांब लांब 1-2 किलोमीटर म्हणा, कुठं शेतात म्हणा, मग एवढा आनंद वाटायचा.
ते खरोखरच. आणि मला लहानपणी नेहमी गाणे म्हणायचा छंद, गाणे गोष्टी म्हणायचा छंद, किंवा कुठं काय कार्यक्रम असेल तिथं जावं, कुणाचं काय हे कुठं बी मला जायचं वेड होतं. एखाद्याची कोणाची जेवायला सांगितलं तेव्हा तिथं जावं, कुणा एखादा माणूस वारला तिथं मैताला जावं, लहान पण जायचं. म्हणजे असे कुणाचं लग्न असो काय असो एवढं का नाही, म्हणजे असे बालपणी माझा प्रवास होता. मग कोणाच्याला शेतामध्ये, कारण भुईमुगाच्या जर शेंगा जर आल्या तर त्या शेतामध्ये असं गेलं की वाटावं की खरोखरच शेंगा काहीतरी मोठमोठे मालक शेतकरी त्यांच्या शेतामध्ये 50, 30, 40 पुरं निमं गाव जायचं शेंगा काढा, कारण शेंगा मिरच्या तर खूप त्याच्यामध्ये आनंद भेटायचा. असं हे काळ होता. बघा आता ते खूप कमी झालेलं आहे. आज एवढं मोबाईलचं एवढं यंत्रयुग आलं पण हे राहिलं नाही. तर एक आठवण झाली म्हणून बांधवांनो सांगायचा तात्पर्य की सर्वांना जी मला पाहतात की सर्वांना माझी विनंती आहे, असेच व्हिडिओ बघत राहावा, पूर्ण व्हिडिओ करा बघा. आणि जर कोणी नवीन असाल या व्हिडिओमध्ये पाहणारे तर सबस्क्राईब करा, लाईक करा. याच्याबद्दल तुम्हाला काय वाटलं कमेंट करा, गे लाईक करा का काय म्हणतात ते मला ते समजत नाही, पण करा आणि शेअर करा, दुसऱ्यापर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या. असाच आनंद घ्या. मी असं आता एक व्हिडिओ टाकणार आहे, हे बालपणाचं झालं. आणि दुसरा भाग म्हणजे जीवनाचा संघर्ष काय किंवा जीवन कसं गेलं हे पण मी पुढच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. तर असाच आनंद घ्या. असे नवीन नवीन व्हिडिओ मी टाकत आहे. तर नवीन सुरुवात केलेली आहे, तर तुमचा सपोर्ट असेल, तुमची साथ असेल तरच हे कुठंतरी सगळ्या गोष्टी घडून येतील. तर नक्कीच बघा. सर्वांना जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय शिवराय.